आमचा कापशी परिवाराचा आनंदाची दीपवाळी घरी बोलवा वनमाळी ह्या संतांच्या वक्तव्याप्रमाणे आम्ही आतापर्यंत आमचा जो परिवार आहे या परिवारांना दीपावली असो किंवा रक्षाबंधनाचा कार्यक्रम असो, हा सामुदायिक रीत्या कार्यक्रम आम्ही साजरा करतो. आणि ते साजरा करत असताना आजच्या रक्षाबंधनाचा विषय असा आहे का प्रत्येक टायमाला रक्षाबंधनाचा कार्यक्रम असतो, पण आजचा जो रक्षाबंधन आहे आमचे बंधू ज्ञानेश्वर पांडुरंग कापसे यांचे चिरंजीव विक्रम ज्ञानेश्वर कापसे यांनी सर्व बहिणींना गिफ्ट आणले. तर सर्व बहिणींना गिफ्ट वाटलेत, पण एक आमची जी जाणुरीची ताई आहे ललिता ताई सुरेश भोर, तर यांनी सर्व प्रत्येकजण हसायला लागले का बुवा ताई आम्ही सगळ्यांनी गिफ्ट खोलले मग तू गिफ्ट का खोलत नाही?
किरणला
तर प्रत्येकजण सर्व काही हसू राहिले आणि तिचं गिफ्ट काय आहे तर त्या गिफ्टसाठी तर आता ते बहीण भाऊ आता ते गिफ्ट खोलणार आहे आणि त्या खोललेलं तर काय आहे त्याच्यामध्ये हे कळणार आहे. आणि तसेच आमचा पुढची पुढचा विषय असा आहे का आमचा जो परिवार आहे या परिवाराची थोड्यात ओळख आहे. आमची एक नंबर असेल तर आमची मुलगी आहे संजीवनी संजीवनी संतोष चव्हाण, मुंबई. दोन नंबर ती आमची मुलगी आहे पूजा सचिन भोसले. आणि तसेच आमची भाची आशाताई नामदेव राव ही आमची भाची आहे. आणि इथं आमचे पुतणे विक्रम ज्ञानेश्वर कापसे आणि ही आमची बहीण कमल नामदेव राव आणि आमची पिता पिताश्री जे जे आमचं क्षेत्र आहे ते हरवलेलं आहे, पण आता आमची जी मातोश्री आहे आता अठ्ठ्याहत्तर ऐंशी वर्ष वयोगटाची जी आमची जी सर्वांची मातोश्री म्हणजे जसं आपलं झाडाला फांद्या फुटतात आणि एक ते खोड म्हणजे खोड स्वरूपानं आमच्यामध्ये एक मातोश्री आशीर्वाद म्हणून एक रक्षाबंधनानिमित्त सर्व उपस्थित आहे. तर आजच्या रक्षाबंधनातून मी महाराष्ट्र भूमिपुत्र फाउंडेशन शेतकरी संघटनेच्या वतीने नाशिक जिल्हा अध्यक्ष तसेच पंचकृष्ण प्रबोधन मंडळाचा माजी तालुका अध्यक्ष या सर्वांना एकच हे करतो का याची प्रेरणा घ्या, बंधू प्रेम टिकवा, बहिणी भावांचं प्रेम टिकवा आणि असंच प्रेम जर टिकवलं तर तुमची रक्षाबंधनाचा जो कार्यक्रम आहे हा सुरळीत आणि व्यवस्थितशीर आणि आहे तसंच प्रेम टिकवा हीच सदिच्छा व्यक्त करतो, थांबतो. जय श्री चक्रधर, जय महानुभाव, दंडवत प्रणाम.
धन्यवाद.